जनसुरक्षा कायदा विधिमंडळात पास झालेला आहे, पण त्याच्या आधी आपण जर पाहिलं असेल की 2013ला काँग्रेसने सर्वोच्च न्यायालयामध्ये ॲफिडेव्हिट दिलेलं होतं आणि त्याच्यामध्ये हा नक्षलवाद, माओवाद, कम्युनिस्टांकडून देशाच्या सार्वभौमत्वाला कसा धोका आहे हे काँग्रेसच्या शपथपत्रामध्ये 2013ला दिलेलं आहे. त्यावेळेसचे PantPradhan माननीय मनमोहन सिंगांनी म्हटलेलं आहे या नक्षलवाद चळवळीपासून देशाच्या सार्वभौमत्वाला धोका आहे आणि अशा या सगळ्या माओवादी नक्षलवादी संघटना ज्या आपल्या राज्याच्या, आपल्या केंद्राच्या सरकारला अस्थिरता निर्माण करणं, इथे विद्रोह निर्माण करणं, असा काही स्लीपर सेल सारखं ज्या काम करतायत त्यांना जेरबंद करण्यासाठी कायदा नव्हता, तो कायदा बहुमताने पास झालेला आहे. याला सभागृहामध्ये प्रश्नोत्तर झाली पण कुणी विरोध केला नाही. पण नंतर मात्र काँग्रेसच्या हायकमांडने आपल्या राज्यातल्या नेत्यांना सुनावल्यामुळे आता हे उशिरा सुचलेलं शहाणपण घेऊन हे सगळे विरोधक जनतेमध्ये येऊन या देश रक्षण करणाऱ्या कायद्याला विरोध करतायत, हे आपलं दुर्दैव आहे. आज आम्ही सगळे देशभक्त इथे जमून या कायद्याचं समर्थन करीत आहोत.
शहरी नक्षलवाद जो म्हणतात, शहरी नक्षलवाद जो म्हणतात, नेमकं शहरी नक्षलवाद कोणता?
शहरी नक्षलवाद याचा अर्थ की जे जे काही नागरिकांमध्ये नागरिकांच्या प्रेमाच्या नावाने संघटना तयार करणं आणि आम्ही जनतेच्यासाठीचे आंदोलनं करीत आहोत असा संभ्रम भास निर्माण करणं, पण याच्या आतून सत्ता उलटून टाकणं, लाल किल्ले पे लाल निशान असं क्रांती करत कोणतंही सरकार, मग ते काँग्रेसच्या नेत्यांची पण यांनी हत्या केली, दुसरं सरकार असेल त्याही विद्रोह कायम देश अशांत ठेवणाऱ्या या सगळ्या संघटना असतात, यांना जेरबंद करण्यासाठी अतिशय चांगला हा कायदा आणलाय. आम्ही सगळे देशभक्त याचं समर्थन करतो.